गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं होतं 8 दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेची. आज दिनांक 22 ऑगस्ट 2025 म्हणजे फक्त 8 दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मी जो व्हिडिओ दिला होता तुम्हाला ठाणे महानगरपालिकेचा जाहिरात आली होती त्यावेळेस सांगितलं होतं येणाऱ्या 8 दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर मीरा भाईंदर मनपामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता जाहिरात, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सरकारी पदाकरिता झालेली आहे. कंत्राटी आहे का सरकारी पदाकरिता आहे. तर यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, पदांचा अभ्यासक्रम काय आहे, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, पात्रता काय राहणार आहे, वयोमर्यादा काय राहणार आहे, फॉर्मची फी किती आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता, हे संपूर्ण आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक खुशखबर, एक आनंदाची बातमी तुमच्याकरिता आलेली आहे. परत मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या एका महिन्यामध्ये 16 महानगरपालिका, महाराष्ट्रातील 16 महानगर म्हणजे एकूण 29 आहेत, त्यापैकी 16 महानगरपालिकेच्या जाहिराती आचारसंहितेच्या अगोदर टप्प्या टप्प्याने येणार आहेत. तर त्याकरिता आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तर त्याकरिता तयारी, फक्त तयारी करायची आहे, तुम्हाला अभ्यास करायचा आहे. कुठं ना कुठं तुमचं सिलेक्शन कोणत्या ना कोणत्या महानगरपालिकेमध्ये किंवा कोणत्या तरी विभागामध्ये, आरोग्य विभाग असे वेगळ्या विभागामध्ये जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत, आपण लागणार आहोत. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता डबल अकॅडमीमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे तर ANM, GNM, staff nurse, sanitary inspector, औषध निर्माता अधिकारी, फायरमॅन, लिपिक टंकलेखक या पदांचा समावेश आहे. याच्या आपण बॅचेस तांत्रिक विषयासहित घेत आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. यामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर बॅचला जॉईन होण्याकरिता तुम्हाला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ते पाहणार आहोत. यामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आपण बघू शकता या ठिकाणी स्वर्गीय इंदिरा गांधी भवन, मुख्य कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, भाईंदर, तालुका जिल्हा ठाणे आहे. कधीची आहे, कधी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे? रात्री 21 तारखेला रात्री जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 22 तारखेपासून म्हणजे आज संध्याकाळ 5 वाजल्यापासून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबत जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. किती पदांचा समावेश आहे? मीरा भाईंदर महानगरपालिकेची गट क संवर्गातील 358 वेगवेगळ्या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता माननीय आयुक्त महोदय यांनी 20 ऑगस्ट 2025 रोजी मान्यता दिलेली आहे. त्यानुसार गट क संवर्गातील 358 पदांची पदभरती करण्यासाठी जाहिरात महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येत आहे, असं कल्पिता पिंपळे, उपायुक्त मुख्यालय मीरा भाईंदर महानगरपालिका सोबत जाहिरात जोडलेली आहे. जाहिरातीमध्ये कोणते पद शेवटपर्यंत बघायचं, त्यामुळे तुम्ही जर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर कमेंट करण्याची आवश्यकता तुम्हाला भासणार नाही. कोणत्या पद आहेत, पदाला पात्रता कोणती असणार आहे, कधी परीक्षा आहे किंवा फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, फी किती आहे, सगळं सांगणार आहे मी या ठिकाणी तुम्हाला. बघा, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आपण डायरेक्ट डायरेक्ट बघणार आहोत. गटकचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज कधीपासून सुरू, खाली नमूद केलेले शैक्षणिक अर्हता आणि पात्रता धारण केलेल्या उमेदवाराकडून इतर अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांनी www.mbmc.government.in या मनपाच्या संकेतस्थळावर दिनांक 22 ऑगस्ट 2025 17, 17 म्हणजे हे रेल्वेचे सत्र आहे, 24 तासाची घड्याळ, 5 वाजल्यापासून ते 12 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये वा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचे आहेत, अप्लाय करायचा आहे. ओके, आज संध्याकाळीपासून तुम्ही आता सुळीत 2-3 दिवसांना लेट भरा, परंतु तुमच्याकडे डॉक्युमेंट आहेत का चेक करा. मी डॉक्युमेंटचा व्हिडिओ पण टाकणार आहे. ते तेवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत का, ते एक्सपायर झालेले आहेत का, NCL आहे का आर्थिक वर्षातलं, चेक करायचं, नंतरच अपलोड करायचे, नंतर फॉर्म भरायचा आहे. वेळ लागू द्या, वेळ आहे आपल्याकडे. चला, 358 पदापैकी आपल्याकरिता जे महत्वाचं पद आहे, सगळं टेक्निकल पण आहे, लिपिक टंकलेखक. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे पद आहे, ज्याच्याकरिता तुम्ही आतुरतेने वाट बघत होता की मी सांगितलं होतं, स्वच्छता निरीक्षक पदाचा समावेश आहे. 13 नंबरचं पद आहे, 25,500 ते 81,100 हे तुमचं वेतन आहे, स्टार्टिंग पेमेंट सॅलरी. त्यानंतर आहे अग्निशामकच्या सगळ्यात अधिक जागा, याची पण बॅच आपल्याकडे स्टार्ट झालेली आहे, घेत आहोत आपण तांत्रिक विषयासहित 241, 358 पैकी 241 पदे फक्त अग्निशामकच्या आहेत. यामध्ये काय पात्रता आहे मी सांगणार आहे सेपरेट व्हिडिओमध्ये. त्यानंतर लेखापालचे आहेत, बालवाडी शिक्षिका आहेत आणि सगळ्यात महत्वाचं ज्या महिला ज्याकरिता प्रिपरेशन करताय, ज्या पदाकरिता, ते पद आहे परिचारिका, अधिपरिचारिका, स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ, वेगवेगळे नाव, एक पद एकच आहे, वेगळे नाव आहेत. हे मेल अँड फिमेल दोघांकरिता आहे. यांच्या 5 जागा आहेत, काही हरकत नाही. त्यानंतर प्रसविका म्हणजे ऑक्झलरी नर्स मिडवाईफ ANM याच्या 12 जागा आहेत. यांचं पेमेंट स्टाफ नर्सचं 35,400, 1,12,000 पर्यंत तुमचा वाढ होणार आहे. आणि ANM चा 25,500 ते 81,100. बघा, जरी गटकचं पद असेल तरी पेमेंट किती आहे तुमचं स्टार्टिंगला? 35,500 आणि एएनएमचं किती? 25,500. खूप चांगला आहे, बेसिक आहे, विदाऊट डीएटी ते जर धरून केलं तर तुमचं आरामशीर 40 पर्यंत जाणार आहे. त्यानंतर पद आहे ज्याचा मी सांगितलेलं होतं, औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी S10, 29,200 ते 92,300 पर्यंत तुमची सॅलरी वाढणार आहे. 5 पदे आहेत. त्यानंतर लेखापरीक्षक, सहाय्यक विधी अधिकारी, ग्रंथपाल हेच पण आपण घेतोय. एकूण 358 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये अजून तुम्हाला सांगायचं आहे की ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा दिनांक आजपासून 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे. 12 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुमचे काय येणार आहेत? हॉल तिकीट, प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहेत. आणि ऑनलाईन परीक्षा संभाव्य दिनांक पण या ठिकाणी या वेबसाईट या संकेतस्थळावरला तुम्हाला उपलब्ध होणार आहे, सांगितलं जाणार आहे. आता आपण सगळं बघितलेलं आहे. पात्रता किंवा हे जे पीडीएफ आहे तुम्हाला शेअर केली जाणार आहे Telegram चॅनलला. ओके, तर वेगवेगळ्या पदांची पात्रता, अभ्यासक्रम काय आहे, परीक्षेचं स्वरूप काय, निगेटिव्ह मार्किंग आहे का, परीक्षा कधी होणार आहे, फॉर्मची फी वगैरे, वयोमर्यादा तेवढं मी सांगतो. वयोमर्यादा आणि हे ओपन करिता वयो मर्यादा, ओपन कॅटेगरी जर असाल खुल्या प्रवर्गामध्ये 18 ते 43, 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा आणि कास्टमध्ये जर असाल मेल अँड फिमेल दोघांकरिता सेमच वयोमर्यादा आहे, 18 ते 43 वर्ष. ओके, मग अंशकालीन कर्मचारी, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, खेळाडू यांच्याकरिता 45, माजी सैनिक 55 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे ते मला अभ्यासक्रम. अभ्यासक्रमाकरिता हे बघा, तुम्हाला मी वेतन सांगितलेलं आहे, पात्रता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, वयोमर्यादा सांगितलेली आहे आणि किती पद आहेत, ऑनलाईन फॉर्म भरण्याचा दिनांक कधीपासून सुरू होणार आहे, अशी एकंदरीत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता सगळ्यात महत्वाचं राहिलेलं आहे की तुम्हाला पेमेंट किती करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट ओपन कॅटेगरी करिता, ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 1000 विथ जीएसटी आणि कास्टमध्ये असाल खुल्या प्रवर्गामध्ये तर 900 रुपये विथ जीएसटी. ओके, एवढं फी ऑनलाईन तुम्हाला पे करायची आहे. एक फॉर्म भरण्याकरिता तुम्हाला जर 5 फॉर्म भरायचे असतील तर 5000 रुपये. ओके, प्रत्येक फॉर्म करिता वेगवेगळी फी तुम्हाला पे करावी लागणार आहे. बरेच विद्यार्थी कमेंट करतात, म्हणजे त्यांच्या प्रश्नांचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. मला जेवढे काही प्रश्न तुमच्याकडून आलेले आहेत ते ठीक आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डबल अकॅडमीमध्ये येणारी तर अमरावती महानगरपालिका आहे, 2087 पदांची जाहिरात, याच्यामध्ये सगळ्या पदांचा समावेश आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, एमपीडब्ल्यू आहे, औषध निर्माता अधिकारी, एएनएम, जीएनएम, FIREMAN, फायरमॅनचे 241, चान्स सोडायचा नाही. सुवर्ण संधी चालून आलेली आहे. या संधीचं सोनं करणे तुमच्या हातात आहे. फक्त अभ्यासक्रम, योग्य मार्गदर्शन, कोणते बुक वापरायचे आहेत, कसा अभ्यास करायचा आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, त्याचं पर्सनल गायडन्स करिता तांत्रिक विषयासहित मीरा भाईंदर करिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर देत आहोत. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, सगळ्यात महत्वाच्या नोट्स आपण प्रोव्हाइड करणार आहोत. हे सगळं बॅच स्टार्ट झालेली आहे. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. बाकी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता स्वच्छता निरीक्षकाची स्पेशल बॅच चालू आहे. ओके, याचे टेक्निकलचे लेक्चर डेली असतात. त्याकरिता तुम्ही एमपीडब्ल्यू असाल किंवा स्वच्छता निरीक्षकरिता तयारी करत असाल, त्याचे लेक्चर स्टार्ट झालेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे. बाकी डिटेल इन्फॉर्मेशन व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला ऑल the best. Form चांगल्या प्रकारे भरा. फॉर्म कसा भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरताना कोणते कागदपत्र लागतात याच्याकरिता सेपरेट व्हिडिओ, शैक्षणिक पात्रता काय असणार त्याच्याकरिता सेपरेट व्हिडिओ मी टाकणार आहे त्या त्या पदाची. ओके, एकत्रित माहिती तुम्हाला एक तास लागेल मला पूर्ण सांगण्याकरिता. ठीक आहे, thank you.